ज्ञानाची माऊली चव्हाण मॅडम. प्रत्येक घरात जशी आई असते तशीच आमच्या शाळेत एक माऊली होती. अवघ्या लेकरांची ती सावली होती. अर्थातच आमच्या शाळेला लाभलेली ती मायेची आणि ज्ञानाची माऊली म्हणजे आमच्या दिपाली चव्हाण मॅडम. सुखसमृद्ध ऐश्वर्यसंपन्न घरात जन्मलेल्या चव्हाण मॅडमांचं संपूर्ण लहानपण शिक्षण कोल्हापूर शहरानजीक असणाऱ्या कळंबा गावात गेलं. माहेरातील आडनावाच्या भोगम नावाने प्रसिद्ध असणाऱ्या माध्यमिक विद्यालय कळंबा पाचगाव शाळेतून दहावीपर्यंत शिक्षण घेऊन त्या बाहेर पडल्या आणि त्याच शाळेत दोन हजार अकरा साली शिक्षिका म्हणून रुजू झाल्या. तब्बल दहा वर्षे एक रुपया पगार न घेता विनाअनुदानितवर काम केल्यानंतर दोन हजार एकवीस साली त्यांची माध्यमिक विद्यालय आरदाळ या अनुदानित शाळेत बदली झाली आणि या शाळेशी एकरूप होऊन चव्हाण मॅडमांनी अतिशय प्रामाणिकपणे ज्ञानदानाचं व्रत चालू ठेवलं. चव्हाण मॅडम म्हणजे आमच्या शाळेची प्रतिरूप आईच होती ती. चेहऱ्यावर सदा निर्मळ हास्य, अत्यंत हळवा आणि मायाळू, निरागस निर्मळ स्वभाव, अशा गोड स्वभावाने मॅडमांनी अगदी कमी वेळेत सर्वांना आपलंसं करून टाकलं. तिकडे ऐश्वर्य संपन्न सुख पायाशी लोळण घेत असताना देखील या शाळेसाठी अवघ्या एक वर्षाच्या तान्ह्या लेकराला घेऊन मॅडम कुटुंबासह उत्तूर येथे येऊन राहिल्या. शहरामध्ये राहिलेल्या असताना देखील गावाकडच्या माणसांशी मिळून मिसळून घेत इथल्या रांगड्या मातीशी आणि माणसांशी त्यांनी घट्ट नाळ जोडली. मॅडम प्रसन्न चेहऱ्याने शाळेत यायच्या, वेळेत हजर राहायच्या. मॅडमांचा मराठी विषय असल्याने एखादा पाठ, कविता अगदी तन्मयतेने मन लावून शिकवायच्या. पहिल्या तासापासून शेवटच्या तासापर्यंत तोच उत्साह. जशा हसऱ्या मनाने शाळेत येत असायच्या तशाच हसऱ्या मनाने घरी जायच्या. मॅडम म्हणजे आमच्या शाळेचं चैतन्यरूपी मांगल्यच जणू. जशी देव्हाऱ्यात तेवणारी पंती सगळं वातावरण उजळून टाकते, प्रसन्न करते, तशी आमच्या शाळेतली एक तेवणारी ज्ञानाची समई म्हणजे आमच्या चव्हाण मॅडम. त्यांच्यामुळे शाळेचं वातावरण प्रसन्न होई, त्यांच्या अस्तित्वानं शाळा उजळून जाई. जसं आईमुळे घराला घरपण येतं तसं चव्हाण मॅडम म्हणजे आमच्या शाळेला लाभलेलं आईपणाचं वरदान होतं. ज्ञानाची सरस्वती जणू आमच्या शाळेमध्ये नांदत होती. आपल्या वाणीने ज्ञानाचे अमृत पाजणारी आमच्या शाळेची ती सरस्वती वर्गावर्गात वावरत होती. निखळ खळखळत्या झऱ्यासारखं मॅडमांचं ते हसणं, प्रत्येकाच्या सुख दुःखात सामील होणं, बरं वाईट विचारणं, कुणाच्या दुःखावरती हळुवार फुंकर घालणं, कुणाचंही दुःख असू देत मॅडमांच्या डोळ्यात टचकन पाणी उभं राहायचं.
एकदा असेच एका विद्यार्थिनीच्या घरी तिचा सख्खा भाऊ देवाघरी गेल्यानंतर आम्ही सांत्वन करण्यासाठी गेलो होतो. तेव्हा त्या विद्यार्थिनीने आईच्या गळ्यात पडून रडावं तसं मॅडमांच्या गळ्यात पडून हंबरडा फोडला होता. डोंगरा एवढ्या दुःखाला कवेत घेणारी मायलेकींची ती गळाभेट आमच्याही डोळ्यांच्या कडा पाणावून गेली. एका शिक्षिकेच्या पुढे जाऊन त्यांनी आईचं नातं विद्यार्थ्यांशी जोडलं. प्रत्येक रक्षाबंधनाला आमच्या हातावर राखी बांधणारी, सर काय झालं हो आज, नाराज दिसत आहात म्हणून आपुलकीने विचारणारी ती आमच्या हक्काची बहीण होती. प्रचंड नम्रता, विनयशीलता, संवेदनशीलता आणि इतराप्रती आदर आहे. मुळात गर्भश्रीमंती असताना आणि नोकरीची कोणतीही आवश्यकता नसताना देखील शिक्षिका होण्याचं ध्येय ठेवून त्यांनी आपलं करिअर घडवलं आणि आपल्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं व्रत त्यांनी हाती घेतलं. त्यांचं कुटुंब म्हणजे एक संस्कारशील आणि मनाने श्रीमंत असणारं कुटुंब आहे, ज्याची आभाळा एवढी उंची असून देखील मातीशी नाळ कायम जोडलेली आहे. आणि म्हणूनच तर आपल्या घरातील समृद्धता इतर घरातही नांदली पाहिजे, गोर गरीब सामान्य घरची मुलं शिकून मोठी झाली पाहिजेत, याच उदात्त विचारातून आणि तळमळीतून त्यांनी घेतलेला ज्ञानदानाचा वसा चव्हाण मॅडम मनापासून जपत आहेत. आज आमच्या या शाळेच्या ज्ञानमंदिरातून आमची रुक्मिणी परत तिच्या मूळ मंदिराकडे जात आहे. परंतु त्या रुक्मिणीवर भक्ती करणारी आमची भोळी भाबडी मुलं आशा करून बसली आहेत की आमच्या मॅडम आम्हाला शिकवायला आज येतील, उद्या येतील. अहो ती चिमणी पाखरं कावरी बावरी होऊन सारखी विचारत असतात हो, मॅडम कुठे आले नाहीत शाळेला, कधी येणार, येणार की नाहीत? तेव्हा खरंच काय उत्तर सांगायचं कळत नाही त्या निरागस चिमुकल्यांना. तुम्ही बदली होऊन गेल्यापासून अगदी सुनी सुनी वाटते शाळा. या लेकरांच्या भरल्या गोकुळातून मायच निघून जावी दूरदेशी आणि लेकरं एकटी पडावी तशी गत झाली आहे. आता हसऱ्या मनानं रोज तुम्ही येणार नाहीत या शाळेकडे. आज तुम्ही चाललात त्या शाळेकडे, पण जशी घार हिंडते आकाशी तिचे चित्त पिलापाशी, तुम्ही जरी त्या शाळेत गेला असला तरी तुमचे चित्त या शाळेत असणार आहे हे ठाऊक आहे आम्हाला. कारण आई कधी विसरते का हो आपल्या लेकरांना? तसेच तुम्ही कधीही विसरणार नाही या शाळेला, तुमच्या विद्यार्थ्यांना, हा ठाम विश्वास आहे आम्हाला. जरी आज तुम्ही या शाळेतून बदली होऊन त्या शाळेत गेला असला तरी आपले ऋणानुबंध कायम राहतील. तुमचे येणे होत राहील, आपली भेट होत राहील, अशीच आशा ठेवून मॅडम आपल्या पुढील वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा देतो. तुम्हाला चांगले आरोग्य लाभो, सुख समृद्धी शांती तुमच्या ठाई नांदो आणि ज्ञानदानाचा घेतलेला वसा अखंड चालत राहो. असंख्य विद्यार्थी आपल्या हातून घडो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. जय हो, मंगल हो.